तुझ्या कीर्तनात न्हालो आणि मानसात आलो.
तुझ्या कीर्तनात न्हालो आणि मानसात आलो.
हरी नामाचा गजर केला मला मी गावलो.
हरी नामाचा गजर केला मला मी गावलो.
जन्म झाला वारकरी, बात समजली खरी. देह देवाची पंढरी, विठू मनाच्या गाभारी. श्वास झालं जपमाळ, मन चिपळ्याने टाळ. श्वास झालं जपमाळ, मन चिपळ्यानी टाळ. मेळ जीवाचा शिवाचा, झाला अभंग जिण्याचा. गजर कीर्तनाचा, गजर कीर्तनाचा, गजर कीर्तनाचा, गजर कीर्तनाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा. गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा.
गजानना श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया. मंगलमूर्ती श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया. सिंदूर चर्चित धवळे अंग, चंदन ओटी खुलवी रंग, खुलवी रंग. बघता मानस होते दंग, होते दंग. जीव जडला चरणी तुझिया, आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया, वंदू तुझ मोरया गजानना श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया. जय हरी विठ्ठल माऊली. गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा या भक्तिमय सोहळ्यामध्ये मी सन्मिता धापटे शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनोभावे स्वागत करते. आज आपण आलो आहोत पुण्याच्या मानाच्या गणपतीला, अर्थात श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट इथे. भाद्रपद चतुर्थीला आपण बाप्पाची स्थापना करतो आणि अनंत चतुर्दशीला आपण बाप्पाचं विसर्जन करतो. महर्षी व्यास यांच्या महाभारताचा या विसर्जनाशी एक संबंध जोडला जातो. अशी आख्यायिका आहे की महर्षी व्यास यांनी गणेश चतुर्थीला महाभारत सांगण्यास सुरुवात केली, जे आपले बाप्पा लिहित होते, आणि अनंत चतुर्दशीला हे महाभारत सांगून आणि लिहून पूर्ण झालं. म्हणूनच आपण बाप्पांचं विसर्जन हे अनंत चतुर्दशीला करतो. चला तर मग याच माहितीसह वळूया आपल्या आजच्या कथेकडे. कथा आहे श्री अष्टविनायक दर्शन आणि जी सादर करणार आहेत हरिभक्तीपरायण गजानन महाराज शास्त्री पवार.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे मोरया रे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
जोरदार टाळी वाजवा. दोन्ही हात वर करा. ओम गंगणपतये नमः. नमः पार्वतीपतये. हर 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 महादेव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जगद्गुरु तुकाराम महाराज की संत श्रेष्ठ नामदेव महाराज की नाथ बाबा की संत जनाबाई मुक्ताबाई बहिणाबाई की स्वामी विवेकानंद भगवान की सच्चिदानंद सद्गुरु स्वामी शुकदास माऊली की
जय. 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 जय.
ॐ गजाननं भूतगणाधिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकम् नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्. बर्हापीडं नटवरवपुः कर्णयो कर्णिकारम् बिभ्रद्वासं कनककपिशं वैजयन्तीं जमालां किरन्ध्रान् वेणुरधरसुधयो पूजयन् गोपवृन्दैः बृन्दारण्यं स्वपदरमणं प्राविशदगीतकीर्तिम्. गोपालबालं भुवनैकपालं संसारमायामतिमोहजालम् यशो विशालं शिशुपालकालं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि. मेरी भवबाधा हरो राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो मंगलेभ्योऽपि मंगलम्. खाली वाकून साष्टांग प्रणिपात करा. मूर्ती रूपामध्ये असलेलं जे प्रतिकात्मक गणरायाचं रूप जे आहे ना, ते आमच्या देहाचं प्रतीक आहे, आमच्या शरीराचं प्रतीक आहे ते. आणि या शरीराला एकदा जावंच लागणार आहे. देह जाणार जाणार त्यासी काळोबा खाणार. त्याच्यामुळं या देहाचं विसर्जन ते कसं विसर्जन होणार आहे, त्याचं प्रात्यक्षिक म्हणजे गणेश विसर्जन आहे. हा, हे ध्यानात ठेवा.
आता.